घ्या. अरे काय शंभर मीटर पळायचं का रे? शंभर मीटर नाही पळायचं रे.
पण नाही रे, सोळाशे परत यायचंय.
येऊ दे, येऊ दे, त्याच्या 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 पद्धतीने. चला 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 चला. खतरनाक पळतोय. चल पुढे घे. क्या जबरदस्त पळतोय, एक नंबर. क्या बात है, बात है, बढ़िया है, बढ़िया है. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. पाठीमागे बघू नको. हा आपला पोरगा आहे ना, पहिला दिवस येण्याचा. आयाला माहित नाही मग कसं पळायचं ते. झाला संपला त्याचा कार्यक्रम. चला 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 चला. हळू घ्या, हळू घ्या. शाबास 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 शाबास. येऊ द्या, येऊ द्या. Prajwal, come on Prajwal, out of बसला पाहिजे.
पहिल्यांदा होतं.
पाच पाच.
चलो तोड दे का अभिषेक.
अभिषेक सोडत नाही त्याला आज. हळूहळू घ्या.
पुढे.
हा फिरवा, चला
पॉइंटला उभे राहा, पॉइंटला उभे राहा.
चल चल चल, घे घे पुढे घे, गाडी घे. शाबास, ये प्रज्वल, मस्त मस्त. आता एका बाजूने आरामात. शाबास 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 शाबास.
चला, सोडायचं नाही, सोडायचं नाही.
आरामात घे. शाबास, काय जोडी आहे, एक नंबर जोडी आहे.
सोडू नको, सोडू नको.
नाही, आरामात घ्या. कॉर्नरला, कॉर्नरला मारताय. आला का कॉर्नर? तीन चाळीस, तीन चाळीस, तीन बेचाळीस. थोडं राहिलं आता. घे पटापट. शाबास शाबास प्रज्वल, शाबास. कर कवर, कर कवर. शेवटचा एक मिनिटाचा खेळ. हा प्रज्वलने टाकला. कमॉन प्रज्वल, शाबास शाबास. अभिषेक कमॉन अभिषेक, एक नंबर अभिषेक, सुपर अभिषेक सुपर. शंभर शंभर मीटर, शंभर मीटर खेच. प्रज्वल थोडं राहिलं, प्रज्वल बेटा थोडं राहिलं. प्रज्वल कमॉन, अभिषेक कमॉन, थोडं राहिलं रे. बसतोय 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 बसतोय. क्या बात है, सुपर, एक नंबर. दोघांचा आउट ऑफ. शाबास शाबास, एक नंबर. सोडलं नाही रे भाऊने शेवटपर्यंत डायरेक्ट.
पाच पंधरा, पाच पंधरा, पाच सतरा, पाच सतरा, पाच पंधरा, पाच सतरा.
रोहित कमॉन, रोहित रोहित थोडं राहिलं. रोहित कमॉन, पाच सेकंदाचा खेळ.
पाच पस्तीस,
शिट.
पाच छत्तीस, पाच छत्तीस,
हो विनोद सरांना घेऊन या.
पाच चोपन्न, पाच चोपन्न.
सहा सहा.
सहा सोळा, पाच सोळा, अठरा, सहा अठरा पाठीमागचा. चल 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 चल. सहा सत्तावीस. टायमिंग लक्षात ठेवायचं आपला. चल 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 चल. अरे शेवटला प्रिंट मारायची असते. सहा छत्तीस. सहा छत्तीस. टायमिंग लक्षात ठेवायचं आहे. सहा छत्तीस.
जय खेत जय.
अठ्ठावन्न. सहा अठ्ठावन्न. साठ. साठ. सात एक, सात दोन, सात एक, सात दोन, सात चार, सात चार, सात आठ, सात आठ.
संपले, फिनिश. हे उन्हात नका पडू रे, उन्हात नका पडू. सावलीत जा, सावलीत जा, सावलीत जा, सावलीत जा, सावलीत जा.
नाही नाही नाही, अभिषेक आलाय तू पाच पाच. आठ रे आठ.